सर्वेपि सुखिनः सन्तु. नमस्कार. आज ज्या विषयावरती मी बोलणार आहे हा या विषयाचा दुसरा भाग आहे. पहिला भाग हा मागे मी व्हिडिओ केलेला आहेच. प्रपौत्र मुखदर्शन, पणजी पणजोबा आणि पतवंडावरती मोती पोवळं आणि सोन्याची फुलं उधळण करण्याचा सोहळा. नातवंड पाहणं आणि त्याहीपेक्षा पतवंड पाहणं हे फार भाग्यवंताचं लक्षण आहे. असं भाग्य माझ्या आईवडिलांना लाभलं जेव्हा माझ्या मोठ्या बहिणीला नातवंड झालं. आणि म्हणूनच पतवंडाचं मुखदर्शन, पूजायुक्त विधी, सोन्याची मोती पोवळ्यांची उधळण करून सोहळा संपन्न करण्याचा आम्ही निर्णय घेतला. मोती आणि पोवळं ही कुठेही स्वस्त आणि सुलभ असतात. प्रश्न होता सोन्याच्या फुलांचा. सोन्याच्या फुलांचा आकार केवढा असला पाहिजे? जास्वंदीच्या फुला एवढा का मोगऱ्याच्या कळी एवढा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही फुलं किती प्रमाणात, किती संख्येने करावीत, कारण ही फुलं पणजी पणजोबांनी तेथील आपल्या लेकीबाळी सुना काही स्त्रिया असतील त्यांना दान द्यायची असतात. याचा विचार करून आम्ही ठरवलं की ही फुलं मोठी आकाराची न करता छोटी छोटी करायची, जेणेकरून जास्तीत जास्त स्त्रियांना ती दान देता येतील. अजून एक विचार पुढे आला की ही दिलेली फुलं कपाटात किंवा तिजोरीत पडून राहणार, कालावधीने ती कुठेतरी गहाळ होणार. त्यापेक्षा ती जी फुलं आहेत त्या स्त्रीने अंगावर धारण करून तिचा उपयोग झाला पाहिजे अशा रीतीने बनवावीत. आणि अशा विचारातून पणजी पणजोबांनी नाकात घालता येतील अशा फुलांच्या डिझाईनच्या सोन्याच्या नोजपिन, नथनी किंवा आपण चमकी म्हणतो, पुली म्हणतो, अशा अनेक चमक्या पुल्या नोजपिन बनवल्या, त्याही सोन्याच्या. आणि यामुळे संपूर्ण हेतू साध्य झाले. एक तर सोन्याची फुलं छोट्या आकाराची आणि खूप झाली. दुसरी गोष्ट म्हणजे तो दागिना झाल्यामुळे कुठल्याही स्त्रीला वापरता येण्यासारखा झाला, गहाळ होण्याची भीती संपली आणि पणजी पणजोबांना सुवर्णदानाचं पुण्य लाभलं. आता ह्या सोन्याची फुलं उधळण्याचा विधी करायचा आहे, पण सोन्याचा भाव हा गगनाला भिडला आहे. मग अशा वेळेला चांदीची फुलं करायची, त्यांना सोन्याचं पाणी द्यायचं. आणि ही सुद्धा फुलं छोटीशी आणि तिळा एवढी केली तरी चालते. आता ती फुलं किती प्रमाणात करायची संख्येने, तर किमान 3, 3, 5, 7, 9, 11 आणि अगणित आपल्याला झेपतील परवडेल तेवढे करायचे. आता हा विधी कसा करायचा असतो, का करायचा असतो, त्याचे काय शुभ फलिते मिळतात, संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी त्याविषयीचा केला आहे, तो चॅनलवर जाऊन कृपया पाहावे.